पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्वाचा आहे एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज हा कार्यक्रम चांगला होता की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचे ना हमी पत्र द्यावं त्याच एकनाथ शिंदे करताना एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज हा कार्यक्रम चांगला होता आणि त्यांनी फक्त हे जे काय काल मुलांना उलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती नाहीतर मग असा पायंडा पडून जातो असं घडता कामा नये त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे एवढी तयारी आहे एनकाउंटर होण्यापूर्वी काही वेळ आणि मागणी केली मला निसर्गरायचं बोलायचं आणि नंतर त्याने तो निर्णय बदलला काय नाही शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती त्याच्यामुळे बोलण्या बोलण्यात कुठली चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो कारण माझ्या दृष्टीने मुलांचं जीव सगळ्यात महत्त्वाचं आहे शेवटी दिलं काय दिलं आजचं बिल उद्या मिळतं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचे हमीपत्र द्यावं त्या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होत परंतु ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे त्यामुळे ते पेंडिंग त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आहे आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिल असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं ही पालन त्यांनी केलं तर मग त्याला त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या कारण त्याच्यासाठी बजेट प्रोविजन करून ठेवलेली होती ती बजेट प्रोविजन ही एकट्या त्याला देण्यासाठी नव्हती तर या स्कीम साठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रोविजन होती नाही काल तुम्ही स्वतः म्हणाला होता की मी सरकारी योजना नाही हे एक सहानुभूतीपोटी त्याचा जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते आपण ज्याला कोणावर त्याला एक दिवाळा दिवाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळाल्या तर मग दुःख जाणवत नाही त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती त्याचा आणि सरकारी बिलाचा काहीही संबंध